श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. ब्रह्मीभूत पिटले महाराज परमपूज्य मोरे दादा यांच्या चरणी त्रिवार वंदन आणि सर्वांच्या हृदयस्थान विराजमान असलेली नारायणी गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन आणि समर्थ जमलेल्या समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. महाराजांची सेवा का करावी? का करावी महाराजांची सेवा किंवा कुठल्याही देवतेची सेवा का करावी? एक साधू असतो, तो खूप सेवा म्हणजे साधू महाराज सेवा करत असतात. तिथे आपल्यासारखा एक सामान्य माणूस जातो, त्यांना विचारतो की म्हणजे तुम्ही एवढी सेवा का ब- कसं काय करता म्हणे, मी जर सेवा करायला लागलो तर मला लगेच झोप येते, जांभळ्या येते, आळस येतो, नको वाटतं, हे करू वाटत नाही, मला ते देवाचं आवडतच नाही म्हणे, तुमच्याकडून एवढं कसं काय होतं म्हणे. असं बोलल्यानंतर तो साधू त्यांना म्हणतो की मला म्हणे नाही का तुझं मरण आहे ना आठ दिवसानंतर तुझं मरण आहे म्हणे, आठ दिवसानंतर तुला मरण येणार आहे आणि जा म्हणे तू. असं म्हटल्यानंतर त्याच्या मनात तेच विचार, आता आठ दिवसांनी मी मरणार आहे, त्यांनी सांगितलं, ते एवढे मोठे साधू आहे, त्यांनी सांगितलं म्हटल्यानंतर मला आता आठ दिवसांनी मरण येणारच. मग ते काय करतात, जे जेवढे म्हणजे जेवढे त्यांचे मन दुखवलेले आहे, जेवढे भांडणं झालेले हे झाले, सगळ्यांची माफी मागतात सर्वांची. आणि देवा आता मी आठ दिवसांनी तुझ्याकडे येणार आहे, देवाची पण खूप सेवा करायला लागतात, ते देवाचं नाव घ्यायला लागतात, देवाची पा-, पाठ करतात, सगळ्यांसोबत इतके छान वागतात का बस आठ दिवसांनी आता मी मरणारच आहे म्हटल्यानंतर. मग आठ दिवस होऊन जाते पण ती त्यांना मृत्यूच येत नाही. मग पंधरा दिवस होते, मग ते त्या साधूकड पुन्हा जाते, तुम्ही म्हटले होते म्हणे आठ दिवसांनी मला मरण येणार आहे, का बरं आलं नाही म्हणे. मग तू आठ दिवसात काय काय केलं म्हणे, मी सर्व असं केलं, सर्व चांगलं केलं, सर्वांसोबत चांगलं वागलो आणि सर्व स-, सर्वांना माफी मागितली, देवाची पण खूप सेवा केली म्हणे. तसंच मला पण माहिती आहे की एक दिवस मी इथून जाणारच आहे, त्यामुळं माझे मी देवाची सेवा करतो म्हणे. जेव्हा हे कळलं ना की इथून जायचंच आहे, हे फिक्स आहे, कोणी काय म्हणतो की मी एवढ्या लवकर कुठं सेवा करायची असती का देवाची, म्हातारपणाला का करू म्हणे, पण तुम्हाला लिहून दिलंय देवाने तू म्हातारपणापर्यंत जगणार आहे, पुढच्या क्षणाचा भरोसा नाही आपण की जगू की नाही जगू. त्यामुळे सेवा करणं हे खूप महत्वाचं काम आहे. दुसरं, सर्व काही तुम्ही जे कमवलं ते सर्व इथंच ठेवणार आहे, पण जे तुम्ही देवाचं नाव घेणार आहे, कोणाचं चांगलं करणार आहे, ते तुमच्या सोबत जाणार आहे. कारण हे लक्षात ठेवा की तिथं गेल्यानंतर प्रत्यक्षात स्वामी महाराज भगवान आपले बसलेले असणार आहे आणि ते तुम्हाला सर्व विचारणार आहे, तू काय केलं, काय काय केलं. त्यावेळेस आपल्याकडं हे पुण्याचं गाठोडं पाहिजे, त्यासाठी सेवा करा. या प्रपंचासाठी काहीच करू नका. प्रपंच मला हे द्या स्वामी, मला ते द्या, माझ्या मुलाला नोकरी द्या, मला पैसे द्या, गाडी द्या, बंगला द्या, हे स्वार्थ झाला आपला. निस्वार्थ भावनेने महाराजांची सेवा करा. एक दिवस जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये होते ना, अशीच भिक्षा मागण्यासाठी जातात एका स्त्रीच्या घरी. त्यावेळेस ती स्त्री म्हणते, स्वामी यांना भिक्षा घ्या. ते म्हणे नाही म्हणे उद्या दे. नाही, ती म्हणते मला काहीतरी उपदेश करा स्वामींना म्हणते. तेव्हा स्वामी म्हणते की उद्या मी तुझ्या घरी भिक्षा घेण्यासाठी त्यावेळेस तुला उपदेश करेन म्हणे. मग स्वामी जातात. ती दुसऱ्या दिवशी मग खीर करते, पुरी करते, सर्व काही स्वयंपाक करते, नैवेद्य करते. महाराज येतात आणि महाराज काय करतात, त्यांचं जे कटोरा असतं ना ते शेणाने भरून आणतात, माती आणि शेणाने भरलेलं असतं. त्यावेळेस ती स्त्री ती खीर घेऊन, महाराज म्हणतात अलख निरंजन भिक्षाम दे माई असे येतात बाहेर. त्यावेळेस ती ती खिरीचं वाटी घेऊन येते आणि मग म्हणती ती द्या द्या म्हणती महाराजांना म्हणती. ती म्हणती महाराज हे तर खूप घाण आहे, तुम्ही याच्यात कसं खाणार, हे घाण आहे ना पात्र, मग तुम्ही त्याच्यात कसं खाणार. नाही नाही म्हणे महाराज म्हणे नाही नाही टाक याच्यातच. मग ते म्हणे नाही नाही मी धुवून आणते म्हणे, द्या म्हणे. मग ती जाती पाण्याने ते स्वच्छ करते, त्याला टाकी ती. मग महाराज तिला म्हणतात ज्या वेळेस तुझ्या मनातली सर्व घाण जाईल, जे आपल्या मनात जे वाईट विचार आहे, काम क्रोध मोह मत्सर, जे सर्व घाण जाईल त्यावेळेस उपदेश केलेला हा हे होत असतो. आधी मनातली घाण साफ करा, त्यानंतर हे करा. पण त्या महाराजांना तिला उपदेश द्यायचा होता, महाराजांनी अशा प्रकारे तिला समजून सांगितलं. म्हणजे महाराजांची सेवा किंवा कुठल्याही देवतेची सेवा करा, पण उत्तम अंतःकरणापासून करा. एका ताईंचा अनुभव सांगते. ताई म्हणजे खूप म्हणजे जॉईंट फॅमिली होती त्यांची, चार पाच जावा एकत्र होत्या आणि सर्व घरात ती त्यांना दोन मुली झाल्या आणि म्हणजे घरात जॉईंट फॅमिली म्हणल्यावर भांडणं होतातच ना, खूप भांडणं व्हायला लागले. आणि त्यांचे मिस्टर आहे ना, कुणी पण आलं, सासू सासरे पण कुणी पण आलं का तिचा अपमान करू लागले, की तिला बोलायचे हे तुझ्यामुळंच झालं, हे असंच केलं, कुणासमोर पण सर्व टॉर्चर. त्यामुळे त्या खूप डिप्रेशनमध्ये गेल्या, त्या कुणासोबत बोलत नव्हत्या, एकट्याच रडायच्या आणि खूप डिप्रेशनमध्ये त्या विचार करत राहायच्या की नुसता आता काय करावं. त्यावेळेस काय झालं की मग त्यांनी असा विचार केला की आता मी माझ्या दोन मुलींना घेऊन आत्महत्या करणार आहे, असा एक दिवस विचार. कारण नवरा त्यांचं लक्षच देत नव्हतं त्यांच्याकडे. ते त्या सांगितलं तरी पण त्या ते म्हणे मी रात्रभर झोपत नव्हते, फॅनकडे बघायचे, वरती जायचे, कुठं पण जाऊन असे फेऱ्या मारायचे, माझे ते विचारच जात नव्हते डोक्यातून, कुणीच नसल्यासारखं झालं होतं, आधारच नसल्यासारखं झालं होतं. मी पूर्ण विचार केला की आता मुलींना घेऊन आत्महत्या करायची. त्याच वेळेस काय झालं की आमच्याकडे म्हणजे जो हे असलं का सण असला का सर्वजण एकत्र येतात. माझी जाऊ इथं राहत नाही, नोकरी निमित्ताने दुसरीकडे राहते, ती महाराजांची खूप सेवा करते. त्या त्या आमच्या घरी आल्या आणि स्वयंपाक वगैरे झाला. मी संध्याकाळी गच्चीवरती एकटीच होते. त्यावेळेस ते माझ्याकडे आल्या आणि मला डायरेक्ट म्हटल्या, का गं म्हणे तू एवढी शहाणी झाली का म्हणे, एवढी शहाणी स्वतःला समजते का म्हणे, हा देह एकदाच भेटतो म्हणे, याचं सार्थक करायचं म्हणे, तर तू काय फालतू विचार करू राहिली आत्महत्येची. त्या डायरेक्ट शॉक झाल्या की यांना कसं कळलं की माझ्या मनात विचार, मी तर कोणाला बोलले पण नाही, काहीच नाही, मी आत्महत्या करणार यांना कसं कळलं. मग त्या ताईला धरून मी इतकी रडले इतकी रडले का त्या म्हणे तू काहीच करू नको, तू फक्त श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे ना म्हणे, जप कर म्हणे या मंत्राचा, बाकी काहीच करू नको, बघ तुला किती फरक जाणवतो म्हणे, महाराजांची सेवा कर म्हणे. मग ताई म्हणे दुसऱ्या दिवशी मी तसंच केलं, सकाळी उठल्यापासून कामामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप केला. रात्री म्हणे मला इतकी छान झोप लागली, जशी काय जन्मल्यापासून मी झोपलेच नाही, इतकी मी शांत निद्रिस्त म्हणजे झोप झाली. सकाळी उठले, ज्या अंगावरती झोपले होते त्याच अंगावर उठले. मग मी विचार केला की एका दिवसाच्या नामस्मरणाने माझ्यात एवढा बदल होऊ शकतो, मला एवढं छान वाटू शकतं, तर मी सेवा केली मला किती फरक होईल. मग त्यांनी सर्व काय महाराजांचं घरी घेऊन आल्या, सेवा करू लागल्या आणि त्यांची हे झालं, महाराजांच्या कृपेने त्यांना जॉब पण लागला आणि ते त्यांचे मिस्टर पण त्यांना हे करू लागले. महाराजांच्या सेवेत एवढी ताकद आहे. श्री तुम्हाला काही नाही जमलं तरी चालेल, फक्त श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपा. कुठं आपण जे काम करतो दुसऱ्यासोबत बोलण्यासाठी आपण किती वेळ वायाला घालतो, याची निंदास्तुती करण्यामध्ये किती वेळ वायाला किती व्यर्थ घालतो. त्याशिवाय आपण जर सेवा केली, सेवेची गोडी लावली, महाराजांची सेवा केली तर आपल्या जीवनाचे सार्थक होणार आहे म्हणजे आहे. इथे जो कोणी येतो तो फुकट येत नाही, आपल्या मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असतं थोडंफार, त्यामुळे तो इथे येत असतो, महाराजांपर्यंत येत असतो आणि महाराजांची सेवा करत असतो. आपण येत नाही तर महाराज आपल्याला घेऊन येतात असतात. महाराजांची इच्छा आहे म्हणून इथे आपण आलेलो आहे, याचं भान ठेवून सेवा करा. आणि येत्या तीस तारखेपासून आपली इथं हे दत्त जय याचा स्वामी जयंतीसाठी गुरुचरित्र पारायण आहे. तुमच्या आजूबाजूचे कुठलेही कोणी असं दुःखित पीडित कोणी पण, ही खूप मोठी सेवा आहे. तुम्ही ज्यावेळेस सांगता ना की केंद्रात असं होणार आहे, तसं तो जर आला इथे आणि त्यांनी सेवा केली, त्याचा एखादा प्रश्न सुटला तर त्याचं पुण्य हे तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे दुसऱ्या गप्पा मारण्याऐवजी इथलं त्यांना सांगा की इथं सप्ताह बसणार आहे, जास्तीत जास्त संख्येने इथं पारायणासाठी बसा. प्रहरीची सेवा ही खूप महत्त्वाची असते. प्रत्यक्षात स्वामी महाराज, दत्त महाराज जे प्रहरीची सेवा करतात त्यांचा योगक्षेम चालवत असतात, त्यांच्यावरती अखंड कृपा राहत असते. त्यामुळे दर सहा महिन्याला दत्त जयंती आणि स्वामी जयंतीला म्हणजे गुरुमाऊलींनी हे केलेलं आहे की आपल्याला ती ऊर्जा भेटावी, आपल्या त्यातून हे भेटावं त्यासाठी. त्यामुळं खूप जण याच्या सेवेत या. आपण घरी करतो, एक पारायण करतो, ते आपल्याकडून काही चुका पण होतात आणि त्या पारायणामध्ये चुका होतात आणि इथं गेल्यानंतर त्या चुका माफ केल्या जातात. इथं जर पन्नास पारायण केले जनपती असं ते पुण्य आपल्या खात्यावरती जमा होत असतात. आपण घरी एकच करतो, ते एकच आपल्या चुका, पण पन्नास जर असले तर पन्नास आपले गुरु जरी इथं आपण आवर्जून जमा होत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने सेवा करायला भाग घ्या. काय काही जर बोलताना काही जर चुकाचूक अपशब्द केले असेल तर माफ करा. श्री स्वामी समर्थ.